सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने देशातील ख्यातनाम वकील आणि राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार पद्मश्री उज्वल निकम यांचा सन्मान कार्यक्रम आज सोमवार एकवीस जुलै रोजी बार असोसिएशन हॉल येथे पार पडला. राष्ट्रपतीच्या नामनिर्देशित खासदार पदाच्या नियुक्तीनिमित्त आयोजित या सोहळ्यात शाल, हार आणि सन्मानपत्राद्वारे निकम साहेबांचा गौरव करण्यात आला. जिल्हा न्यायालयातील वकील संघाच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात त्यांचा कायदे क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक संवेदनशील आणि चर्चास्पद खटल्यामध्ये सरकारी पक्षाचे प्रतिनिधित्व करत न्याय मिळवून दिला आहे. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून सोलापूर बार असोसिएशनने हा सन्मान आयोजित केला. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष रियाज शेख, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे, बार सदस्य राजेंद्र फटाडे, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे तसेच सोलापूर जिल्हा ज्येष्ठ व कनिष्ठ वकिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्या वकील संघाच्या सन्मानीय सदस्यांचं अभिनंदन करतो. मनात प्रश्न असेल, अभिनंदन का? मी दहशतवाद्यांच्या विरुद्ध लढत असतो आणि तुम्ही कुठल्याही दहशतवाद्याच्या विचाराला या बारने थारा दिला नाही, म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. हमें मिटा सके ये जमाने में दम नहीं, हमें मिटा सके ये जमाने में दम नहीं, जमाना हमारा है, जमाने से हम नहीं. असतात काळ्यामध्ये पांढरे उदामध्ये, म्हणून त्याकडे मी कधीही लक्ष देत नाही. पण एक मात्र गोष्ट निश्चित सांगतो की आज सर्वात प्रथम मी आपल्या बारचा मनपूर्वक आभारी आहे आणि ऋणी आहे. कारण असं आहे की मी ज्या वेळेला मागच्या वेळेला आपल्या सगळ्यांना भेटलो होतो त्याला कायद्याच्या मुद्द्याबाबत विचार, पण आज एक वेगळी जबाबदारी माझ्यावरती राष्ट्रपती महोदयांनी दिलेली आहे आणि ती जबाबदारी म्हणजे राज्यसभेचा सभासद. मला कल्पना आहे की हे काम करत असताना अनेक समस्या समोर उभ्या राहतील, अनेक प्रश्नांची उकल आपल्याला माझ्याकडून हवी आहे. त्या दृष्टिकोनातून माझे काय प्रयत्न असतील हे बघण्यास देखील तुम्ही निश्चित उत्सुक असाल. पण खरं सांगतो, मला तो काळ आठवतो पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षापूर्वीचा किंवा पन्नास वर्षापूर्वीचा, ज्याला मी ठरवलं की वकिली व्यवसाय घ्यायचा आहे वडिलांच्या इच्छेमुळे. माझी इच्छा अजिबात नव्हती. मी अनेकांना सांगत असतो की माणसाचं सर्वात मोठं भांडवल कॅपिटल असेल तर ते म्हणजे आत्मविश्वास. हा आत्मविश्वास आपल्या ठाई असला पाहिजे.
मी सायन्सचा विद्यार्थी, मेडिकलला दोन टक्क्याने ऍडमिशन गेली, लॉला ऍडमिशन घेतली. काहींना बघितल्यावर कविता सुचते, काहींना प्यायल्यावर कविता सुचते. मला संतापाने कविता सुचत नाही. मी सगळ्या कविता म्हणणार नाही, परंतु पहिली कविता केली असेल ती बायको कुणाला म्हणावं. कारण माझी त्यावेळची धारणा अशी होती की वकिली व्यवसाय आलं की लग्न होईल की नाही, कारण मुलीला आपला कोणताही नवरा वकील होणं पसंत नसतं. तुमची गोष्ट वेगळी आहे. म्हणून मी पहिली कविता रचली की बायको कुणाला म्हणावं. जी डोळे लावून बघते ती असते त्याची दासी, जी डोळे चोरून बघते ती असते त्याची प्रेयसी, जी डोळे फाडून बघते ती असते त्याची बायको. माझ्या मित्रांनी टाळ्या वाजवल्या, पुढचं करतो. ज्यात लवकर डाळ शिजते त्याला म्हणतो प्रेशर कुकर, ज्यात उशिरा डाळ शिजते ती असते साधी शेगडी, आणि जिच्या पुढे कधीच डाळ शिजत नाही ती असते त्याची बायको. तुम्ही टाळ्या वाजवतायत राजेंद्र, ही मंडळी सगळं सांगतील ना तुमच्याबद्दल गेले. आणि लग्न झाल्यानंतर माझा अर्थात कवितेचा सूरही बदलला, नूरही बदलला. मला पत्नीने विचारला पहिला प्रश्न, ती हाऊसवाईफ आहे, तिने विचारलं की न्यायालयात देवाची शपथ घेतली जाते म्हणजे खरं सांगितलं जातं का? म्हटलं सांगू? म्हणे सांगा. म्हटलं तो पुनवेचा तो पूर्ण चंद्रमा, पुनवेचा तो पूर्ण चंद्रमा ढगा आडून जेव्हा बघतो, देवा शपथ खरं सांगतो तुझाच चेहरा मजला. फार खुश झाली. ती म्हणाले अरे वा, तुम्हाला हे पण अंग आहे का? म्हटलं मला अनेक अंग आहेत. म्हटलं समोरच्या वेलीवर जेव्हा गर्द गुलाबी कळी उमलते, देवा शपथ खरं सांगतो चोरून मात्र तूच असते. आडोशातली झुडपामधली जेव्हा जेव्हा.